गाडी या ठिकाणी नोंद झाली, काय आनंद आहे?
या- ह्या गोष्टीचा लय मोठा आनंद आहे, कारण की धनराज दादानी व या दादानी आपली निम्मी डिपॉझिट भरलेली आहे आणि सर्व बैलगाडा व बैलप्रेमी मालकांनी आपली निम्मी डिपॉझिट गोळा करून आपल्याला भरलेले आहे.
नक्कीच. आता काय तुम्ही मंडळी, जय जवान जय किसान. श्रीनाथ केसरीच्या स्टेजवर आता सध्याला उभं आहे आपण आणि परवा आपण व्हिडिओ टाकला होता सलगरी काळा म्हणून एक गोरगरिबाचा बैल सलगर गावातील आणि त्या बैलाला भरण्यासाठी प्रवेश फी नव्हती. आपण आव्हान केलं सर्व अं, जे चाहते आहेत बैलगाडी शर्यतीतील जवळपास दीड लाख रुपये त्यांच्या माध्यमातून कुणी हजार पाचशे जे ज्या त्याच्या ऐपतीनुसार पैसे पाठवलं, दीड लाख रुपये जमा झालं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर अ, दादांच्या माध्यमातून जी वरची दीड लाखाची फी होती ती या ठिकाणी भरण्यात येणार आहे. आपण थोडंसं प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगचाल की अ, आपण आपलं नाव सांगा प्रथम आणि काय मदत?
मी देवेंद्र पवार, मुंबई महापौर केसरी.
बर.
मी व माझा मित्र ध- धनराज कनरावरे कुमार भारत केसरी यांच्यातर्फे आम्ही यांचे बाकीचे जे उर्वरित राहिलेले दीड लाख रुपये आहे ते त्यांना आम्ही देणार आहे आमच्या दोघांतर्फे आणि यांचा यांची बैलगाडी आज शर्यतीत पळणार.
नक्कीच.
पंच कमिटी बरोबर पण अण्णा बरोबर पण बोलणं झालेलं आहे आमचं.
हा.
तर या बैलगाडी शर्यतीत यांची बैलगाडी पळणार.
अ, नक्कीच धन्यवाद. आणि तुम्ही केलेली मदत ही खरंच मोलाची असेल आणि त्यांची गाडी मैदानात पळते. अनेक फॅन त्या बैलगाडी शर्यतीत त्यांच्या बैलांचे आहेत, त्याचे आशीर्वाद तुम्हाला लागतील. सर्वात प्रथम अ, हे तर काम चांगलं झालंय, परंतु आपण जनरलच्या पट्ट्यामध्ये किती गाड्या नोंद आतापर्यंत झाल्या किंवा काय?
आता परत एक सतरा गाडी नोंद झालेली आहे. अं, जे आरोप परतचं जनरल गट आहे त्यामध्ये सतरा गाडी नोंद झालेली आहे आणि हे आम चंद्रादादा फाउंडेशनचेच सहकारी मित्र आहेत. त्यांना हा विषय समजल्यानंतर त्यांना अशी जाणीव त्यांच्या मनातनं एक ऊर्जा निर्माण झाली की बाबा खरंच अं, दोन्ही बैल एका मालकाचे आहेत व ड्रायव्हर पण अं, मालकच स्वतः आहे. आणि बाबा ह्यो एक आठ दिवस झालं की त्यांच्याकडे डिपॉझिटचा विषय जो चालू आहे, स्कॅनरवरती जे शहर शौकीन आहेत पैसे मारून त्यांना एक दीड लाख रुपयेपर्यंत रक्कम गोळा झालते. मग त्यांना दीड लाख रुपयाचे तेवढे अ, बक्षाची प- पक्षाची तेवढी अ, पैशाची तेवढी अ, यंत्रणा जमत नव्हती. त्यामुळं अ, आमच्या सहकारी मित्रांनी ती त्यांचं डिपॉझिट भरून गाडी नोंद करण्यात आलेली आहे आणि येत्या उद्याच्या नऊ तारखेला सलगर काळेची गाडी ही धावणार आहे.
अ, सर्वसामान्य घरातील बैलगाडी मालक, ड्रायव्हर, चालक सगळ्याच गोष्टी तुम्ही करताय. अ, आज तुमची गाडी या ठिकाणी नोंद झाली, काय आनंद आहे?
या- ह्या गोष्टीचा लय मोठा आनंद आहे, कारण की धनराज दादानी व या दादानी आपली निम्मी डिपॉझिट भरलेली आहे आणि सर्व बैलगाडा व बैलप्रेमी मालकांनी आपली निम्मी डिपॉझिट गोळा करून आपल्याला भरलेले आहे.
नक्कीच. आता काय तुम्ही अं, जे लोकांना तुमच्यावर प्रेम दाखवली, तुमची बैल त्याचं काहीतरी सार्थ करून दाखवतील का?
होय होय, त्याचा अर्थ काय तर करून धावतील, ही आपली म्हणजे मालकाचीच इच्छा आहे.
हा. आणि मैदान हे चंद्रहार दादांना भरावलंय तुमच्यासाठी, त्यांच्याविषयी काय बोलताल दोन?
त्यांनी एक नंबर काम केलेलं आहे. ही ह्याच्या पाठीमागं पण असं मैदान कधी झालेलं नाही एवढं मोठं. आणि दादानी एक ती आता ही तिसरं वर्ष आहे दादाचं की ही मोठं मैदान भरवायचं, त्याच्याबद्दल पण आपण आभार आहे.
रक्कम देऊन या ठिकाणी नोंद केली जाते. हा एक ऐतिहासिक लोक म्हणजे अजूनही माणसांच्यात माणुसकी आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. आणि दादांनी अं, कुस्ती क्षेत्रातील मल्ल आहेत आणि हे काम केलंय. खरोखर मी माझ्या निसर्गाची नाळ युट्यूब चॅनल तर्फे आपलं धन्यवाद देतो.